सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आता आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आजच्या तासिकेत विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील घटक क्रमांक अकरा कोनांचे प्रकार व उपयोजन या घटकावरील स्वाध्याय क्रमांक अकरा हा मुलांनो या ठिकाणी आज आपण अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय क्रमांक अकरा यातील पहिला प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न विद्यार्थ्यांना दिसत आहे, तर या पहिल्या प्रश्नामध्ये <clears throat> जो प्रश्न आहे तो आता आपण वाचून समजून घेऊया. पुढीलपैकी सरळ कोनाचं माप कोणतं आहे? पहा, सरळ कोन या ठिकाणी आपण कालच्या तासिकेत कोनांचे जे वेगवेगळे प्रकार अभ्यासलेले होते त्यापैकी सरळ कोनाचं माप पुढीलपैकी कोणत्या पर्यायात दिलेलं आहे? पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे पर्याय दिले ते पर्याय तुम्ही ओळखायचे आहेत आणि या ठिकाणी सरळ कोनाचं माप कोणत्या पर्यायात आहे ते मुलांना तुम्ही ओळखायचे. या ठिकाणी पहा, पर्याय नंबर ए तीनशे साठ अंश, पर्याय नंबर बी एकशे ऐंशी अंश, पर्याय नंबर सी दोनशे सत्तर अंश, पर्याय नंबर डी एकशे पंचेचाळीस अंश. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी कोनांची वेगवेगळी मापं दिलेली यापैकी सरळ कोनाचं माप कोणतं आहे? तर पहा विद्यार्थ्यांनो, सरळ कोन म्हणजेच या ठिकाणी हा जो शिरोबिंदू आहे, इकडून एक रेषा गेली आणि इकडे एक रेषा गेली, या ठिकाणी हा जो कोन तयार झाला आहे याला सरळ कोन म्हणायचं आणि या सरळ कोनाचं माप एकशे ऐंशी अंश असतं. म्हणजेच विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर स्पृहा बोर्डे, त्यानंतर मयूर बोर्डे, श्रावणी खिल्लारे, आदिती बहाद, त्यानंतर महारुद्र, अक्षरा म्हस्के, श्रेया चौरे, दिव्या, कार्तिकी, अनन्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील पुढचा दुसरा प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. आजच्या तासिकेतील विद्यार्थ्यांना दुसरा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, दुसरा प्रश्न या ठिकाणी पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? पहा विद्यार्थ्यांना, या ठिकाणी ही पर्याय नंबर ए मधील आकृती, पर्याय नंबर बी मधील आकृती, पर्याय नंबर सी मधील आकृती आणि पर्याय नंबर डी मधील आकृती, या चार आकृत्यांचं निरीक्षण करा आणि या ठिकाणी प्रविशाल कोन पहा. काल आपण हा कोनाचा प्रकार अभ्यासलेला आहे विद्यार्थ्यांनो. यापैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दाखवते हे मुलांना तुम्ही ओळखायचे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या ठिकाणी तुम्हाला प्रविशाल कोन विचारलेला आहे. विद्यार्थ्यांनो, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं येईल हे मुलांना तुम्ही ओळखायचंय. पहा आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपण विशाल कोन शिकलेलो आहोत. विशाल कोन म्हणजेच नव्वद अंश आणि नव्वद अंशापेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान असेल तर विशाल कोन म्हणतात त्याला. परंतु मुलांनो या ठिकाणी प्रविशाल कोन दिलेला आहे. प्रविशाल कोन हा मुलांनो एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आणि तीनशे साठ अंशापेक्षा लहान असतो. तर या ठिकाणी पहा, हा जो पहिला कोन दिसतोय मुलांनो, या ठिकाणी हा कोन नव्वद अंशापेक्षा कमी आहे, म्हणजे हा कोन लघु कोन आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पर्याय नंबर बी मध्ये जर पाहिलं, बी मध्ये हा जो कोन दिसतोय विद्यार्थ्यांनो, हा विशाल कोन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, कारण यामध्ये या कोनाचं माप नव्वद अंशापेक्षा मोठं आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे. त्यानंतर पर्याय नंबर सी जर पाहिला मुलांनो, या ठिकाणी हा कोन जो तयार झालेला आहे तो कोन कोणत्या बाजूने दाखवलाय पहा, या बाजूने तयार झालेला कोन दाखवलेला आहे, म्हणजेच हा या ठिकाणी एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आणि तीनशे साठ अंशापेक्षा लहान आहे, म्हणून मुलांनो याला आपण प्रविशाल कोन असं म्हणायचं आहे. आणि प्रविशाल कोन या ठिकाणी हा जो वर्तुळाकार भाग दिला आहे यावरून आपल्याला तो ओळखायचा असतो. आणि पर्याय नंबर डी मध्ये तर काटकोन आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे आहे, कारण सी पर्याय दाखवलेली आकृती ही प्रविशाल कोन या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रेया बहादुरे बोर्डे जेऊर्डे, त्यानंतर अनन्या अक्षरा बोर्डे, कार्तिक खिल्लारे, म-, मयूर सोनार, बहादुरे, मयूर बोर्डे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. भागवत श्रावणी आदिती पवार यांचे उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. पहा, तिसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तिसऱ्या प्रश्नात काय दिलंय तर टिंबटिंब कोन तयार करतात. म्हणजे पहा, कोण कोण तयार करतं, असे जे वेगवेगळे कोन असतात हे कोन तयार कशामुळे होतात, कोणामुळे होतात. तर पहा, दोन रेषा, जर आपण अशा दोन रेषा काढल्या तर ह्या दोन रेषा कोन तयार करत नाही मुलांनो. किंवा दोन रेषाखंड, दोन रेषाखंड जर असं आपण वेगवेगळ्या ठिकाणी काढले तर हे देखील रेषाखंड कोन तयार करत नाही. किंवा दोन किरण, किरण जर आपण असे काढले तर हे देखील या ठिकाणी कोन तयार करत नाही. परंतु सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड पहा, हा जर एक साम बिंदू आहे, या बिंदूतून इकडे एक रेषाखंड गेला आणि इकडे एक रेषाखंड गेला, म्हणजे या दोन्ही रेषाखंडांचा हा बिंदू सामायिक आहे आणि म्हणून या ठिकाणी कोन तयार होतोय. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी की सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड कोन तयार करतात, हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रावणी, श्रेया चौरे, कार्तिकी, अदिती पवार, अनन्या, त्यानंतर बोर्डे, तसेच विश्वास खिल्लारे, मयूर सोनार, रुद्र या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, चौथा प्रश्न काय सांगतोय आपल्याला, तर पहा चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला या ठिकाणी जो प्रश्न दिसतोय तर तो प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचूया. पहा, चौथ्या प्रश्नात आपल्याला असं सांगितलंय की कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही. पहा मुलांनो, कातर पाहिली असेल तुम्ही, जी कागद कापण्यासाठी, कापड कापण्यासाठी ह्या कात्रीचा उपयोग होत असतो. तर या कात्रीमध्ये कात्रीची जी दोन पातं असतात यापैकी या दोन पात्यांमध्ये कोणता कोन तयार होणार नाही. पहा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पर्याय चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी कोणता कोन त्या ठिकाणी तयार होणार नाही हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर चॅटमध्ये पाठवायचे. पहा, डी पर्याय विशाल कोन, तर कातर जर आपण जास्त फाकवली तर त्यामध्ये विशाल कोन होतो, काटकोन नव्वद अंशाचा देखील कोन तयार होतो, लघुकोनही होतो, परंतु प्रविशाल कोन म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा असणारा प्रविशाल कोन या ठिकाणी तयार होत नाही. म्हणून चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, त्यानंतर आदिती पवार, मयूर सोनार, जायभाये, विश्वास, अनन्या, श्रेया चौरे, भागवत, खिल्लारे, बोर्डे, कार्तिकी, कार्तिक, बहादुरे, महारुद्र, स्पृहा मानवत, रुद्र मानवतकर या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुम्ही या प्रश्नाचे योग्य उत्तर पाठवत चला आणि या ठिकाणी जी उदाहरणं आहेत ही उदाहरणं मुलांना तुम्ही समजून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजच्या तासिकेतील पाचव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना या ठिकाणी पाहत आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झाला आहे? पहा, या ठिकाणी घड्याळाच्या चार आकृत्या तुम्हाला चार पर्याय दिसत आहेत. या चारही घड्याळातील काट्यांचं निरीक्षण करा आणि त्या ठिकाणी कोणता कोन तयार होतोय हे मुलांनो आपल्याला ओळखायचे आणि या ठिकाणी काटकोन कोणत्या घड्याळात तयार झालेला आहे तो देखील मुलांनो आपल्याला ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी कोणत्या घड्याळात काटकोन तयार झालेला आहे तर पहा, चारही पर्यायांचं तुम्ही निरीक्षण करा. पहा, पर्याय नंबर सी पाहिला तर या ठिकाणी हा लघुकोन झालेला दिसतोय, म्हणून पर्याय नंबर सी बाद. पर्याय नंबर डी मध्ये दोन्ही काटे सरळ आहेत, म्हणजे एकशे ऐंशी अंशाचा रेषीय कोन तयार झाला आहे, त्यामुळे पर्याय नंबर डी देखील बाद होतोय. आता पर्याय नंबर ए आणि पर्याय नंबर बी हे दोन्ही आकृत्या मुलांना नीट पहा. जर तुम्ही दोन्ही आकृत्या पाहिल्या तर या ठिकाणी काटकोनासारखाच आकार तुम्हाला दिसेल, परंतु मुलांनो या ठिकाणी सहा पाच वाजून पंचेचाळीस मिनिट झालेत, म्हणजे या ठिकाणी हा जो मिनिट काटा आहे पहा, मिनिट काटा पूर्णपणे नऊवर आहे आणि तास काटा सहावर पाहिजे होता पूर्णपणे, परंतु तास काटा सहावर नाही, सहाच्या थोडा पाठीमाग आहे आणि म्हणून हा कोन विद्यार्थ्यांनो विशाल कोन प्रकारचा होतोय, कारण हा जो तास काटा डायरेक्ट सहावर असता तर मग तो काटकोन झाला असता, परंतु हा या ठिकाणी सहाच्या थोडा पाठीमाग आहे ता सहा तास काटा, म्हणून या ठिकाणी विशाल कोन तयार होतोय आणि म्हणून काटकोन तयार होणारी आकृती पर्याय नंबर ए ही आकृती आहे की या आकृतीमध्ये काटकोन हा आकार विद्यार्थ्यांनो तयार झालेला आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. यामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये ऋषी गाडेकर, हर्षदा अक्षरा म्हस्के, नवले, गौरी, त्यासोबतच जेऊघले, त्यानंतर ऋषी गाडेकर, प्रणीत, रुद्र बहादुरे, अनन्या, <clears throat> Maharudra, Shreya Chaure, Mayuresh काळे, त्यानंतर आदिती, विश्वास खिल्लारे, अक्षरा म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. प्रणीत, मयुरेश कनसे यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, मध्यान्होत्तर तीन वाजून पंचेचाळीस वाजता. पहा, हा जो शब्द आहे मध्यान्होत्तर, मध्यान्होत्तर म्हणजे दुपारचे बारा वाजल्यानंतर तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत, त्यालाच आपण तीन पंचेचाळीस पी एम म्हणतो. तर घड्याळाच्या मिनिट व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार झालेला असेल? पहा, तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत मुलांना घड्याळात, मग त्या ठिकाणी कोणता कोन तयार होईल? तर त्यासाठी मुलांना आपण एक घड्याळच काढून पाहूया. या ठिकाणी घड्याळ काढण्यासाठी आपण त्यातले अंक या ठिकाणी लिहून घेऊया. तीन वाजून पंचेचाळीस मिनिट या ठिकाणी वाजवायचे आहेत मुलांना आपल्याला. तीन वाजून पंचेचाळीस मिनिट झाल्यावर कोणता कोन त्या ठिकाणी तयार होतोय हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. पाहता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा घड्याळाची आकृती या ठिकाणी पूर्णपणे आपण काढून घेऊया. आता तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं दाखवण्यासाठी या घड्याळात आपण तास काटा आणि मिनिट काढ मिनिट काटा काढूया. तीन वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे तास काटा हा चारच्या मागं आलेला असेल विद्यार्थ्यांनो. तास काटा हा कुठं असणार? चारच्या पाठीमागं, आणि हा नऊवर मिनिट काटा असणार आहे. मग पहा बरं मुलांना, या ठिकाणी कोणता कोन तयार होतोय? तर या ठिकाणचा कोन तुम्ही पाहिला तर तुमचा या ठिकाणी कोन लक्षात येईल, कोणता कोन तयार झाला. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे तुम्ही ओळखायचं आहे आणि चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. पहा, या ठिकाणी तयार झालेला जो कोन आहे तो कोन लघु कोन आहे, सरळ कोन आहे, विशाल कोन आहे का प्रविशाल कोन आहे? हा कोन मुलांनो तुम्ही या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जो कोन तयार झालेला आहे तो विशाल कोन तयार झालेला आहे, कारण या कोनाचं माप या ठिकाणी नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आहे. म्हणून मुलांनो या ठिकाणी विशाल कोनाचा आकार तयार होत आहे. म्हणून पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो असणार आहे. काही विद्यार्थ्यांनी सरळ कोन दिला होता, परंतु सरळ कोन या ठिकाणी दोन्ही रेषा एकदम सरळ पाहिजे होत्या, परंतु या ठिकाणी चारच्या पाठीमागं थोडी रेषा असल्यामुळे ही रेष थोडी खाली येते, म्हणजेच या ठिकाणी हा विशाल कोन तयार होत आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. पहा, सातव्या प्रश्नामध्ये थोडं समजून घ्या मुलांनो.
या ठिकाणी हा जो प्रश्न आहे थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. पहा, पुढीलपैकी कशामध्ये कोनाचा उपयोग केला जात नाही? कोन काढणं, कोनाचा हे, हे वापर करणं, यापैकी कोणत्या कामामध्ये कोनाचा उपयोग केला जात नाही हे मुलांना आपल्याला ओळखायचे. तर पहा, या ठिकाणी दोन रेषांमधील वळणाचं प्रमाण, दोन रेषाखंडामध्ये वळण किती आहे हे ओळखण्यासाठी देखील कोनाचा उपयोग होतो. सा या ठिकाणी कोनाचा उपयोग होतो. सागराची खोली मोजायची. आता सागराची खोली मोजत असताना आपल्याला सरळ मोजायचं असतं, म्हणून त्या ठिकाणी कोणताही कोन तयार होणार, कोन मापकाचा उपयोग आपल्याला तयार होणार नाही. इमारतीचं मोजमाप करायचं. पहा, इमारतीचं मोजमाप करत असताना उभ्या भिंती, आडव्या भिंती ह्या ठिकाणी देखील कोन तयार होतात आणि म्हणून कोनाचा उपयोग या ठिकाणी देखील होतो. क्रीडा स्पर्धा घ्यायच्यात आता पहा, क्रीडा स्पर्धामध्ये मैदान आखताना देखील कोन तयार झालेले असतात, म्हणून या ठिकाणी देखील कोनाचा उपयोग होतो. म्हणजे आता प्रश्न होता की कोनाचा उपयोग केला जात नाही, कशामध्ये केला जात नाही, तर या ठिकाणी सागराची खोली मोजण्यासाठी. मग त्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर बी. आता या ठिकाणी चार्टमध्ये उत्तर पाहायचं मुलांनो. आता इथं ह्या चार ए बी सी डी मध्ये उत्तर नाही, आता खालची उत्तरं पाहिजेत. पहिला पर्याय काय सांगतोय, ए आणि सी मध्ये केला जात नाही. पहा, ए मध्ये पण कोनाचा उपयोग करतात आणि सी मध्ये पण करतात, त्यामुळे हा पर्याय चुकलेला आहे. पर्याय नंबर बी सांगतो ए आणि डी, ए आणि डी दोन्हीमध्ये कोनाचा उपयोग केला जातो, आपल्याला पाहिजे केला जात नाही, म्हणून बी पर्याय देखील बाद होईल. पर्याय नंबर सी सांगतोय फक्त बी, तर फक्त बी मध्ये म्हणजे सागराची खोली मोजण्यासाठी कोनाचा उपयोग केला जात नाही, म्हणून हे उत्तर विद्यार्थ्यांना बरोबर असणार आहे. आणि डी पर्यायामध्ये सांगितले डी, तर डी मध्ये उपयोग केला जातो म्हणून डी पर्याय देखील चुकीचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, आहे हा तुम्ही लक्षात घ्या. तर या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपल्याला सोडवता आलं पाहिजे. या ठिकाणी दोन वेळा पर्याय दिलेले आहेत, तर ह्या दोन वेळा दिलेले पर्याय आपण नीट समजून घ्यायचे आहेत, त्यांनी त्यातून योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील आठवा प्रश्न मुलांना आपण पाहणार आहोत. तर आठवा प्रश्न काय सांगतोय पहा, पूर्ण कोनाचं माप किती असतं? पहा, पूर्ण कोन, काल आपण कोनाचा प्रकार पाहिला होता विद्यार्थ्यांनो, पूर्ण कोन. तर या पूर्ण कोनाचं माप किती असतं? तर पहा विद्यार्थ्यांनो, पूर्ण कोन कशाला म्हणायचं एकदा मी परत समजून सांगतो. तर या ठिकाणी ही एक रेषा काढलेली आहे आणि ह्या अजून एक रेषा आपल्याला काढायची आहे आणि ती काढत असताना तिचा जो कोन तयार झालेला आहे तो इथून सुरू होऊन परत इथपर्यंत रिटर्न कोन आलेला आहे आणि ती रेष त्यामुळं परत याच रेषेवर काढण्यात आली. कुठं काढण्यात आली? याच रेषेवर काढण्यात आली आणि म्हणून याला पूर्ण कोन म्हणायचं. आणि पूर्ण कोनाचं माप इथून असं एवढं असतं, म्हणजे ते तीनशे साठ अंश मापाचं असतं. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी तर पूर्ण कोनाचं माप हे तीनशे साठ अंश या ठिकाणी असतं. तर विद्यार्थ्यांनो, हा घटक, हा प्रश्न मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. पूर्ण कोन आणि शून्य कोन हे दोन्ही कोन तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. कालच्या प्रकारामध्ये आपण अभ्यासलेले आहेत. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न. तर पहा मुलांनो, सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या आहे. पहा या ठिकाणी ही जी आकृती काढलेली, तर ह्या आकृतीमध्ये किती कोन तयार होत आहेत ते कोन आपल्याला मोजायचे आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी आकृती आहे या आकृतीत किती कोन तयार होतात. आता कोन कसे तयार होतात हे तुम्ही लक्षात घ्या मुलांनो. कोन कसा तयार होतो पहा, इथून ही रेष इथं आली आणि इथून इकडे गेली, म्हणजे पहा या ठिकाणी कोन तयार झाला. त्यानंतर दुसरा कोन तुम्हाला दाखवतो मुलांनो, इथून ही रेष इकडे आली आणि इथून इकडे गेली, परत इथे एक कोन तयार झाला. त्यानंतर तिसरा कोन पहा, इथून एक रेष इकडे आली, इथून इकडे गेली, हा तिसरा कोन तयार झाला मुलांनो. त्यानंतर पुढचा कोन पहा, पुढच्या कोनामध्ये दोन दोन आकार एकत्र घेऊया, पहा हा चौथा कोन या ठिकाणी तयार होईल. त्यानंतर पुढचे दोन आकार घ्या एकत्र, हा पाचवा कोन मुलांनो या ठिकाणी तयार होईल. आणि आता तीनही कोन एकत्र घ्यायचे, हा सहावा कोन. तर या ठिकाणी सहा कोन तयार होत आहेत. आणि विद्यार्थ्यांनो, आता या प्रश्नाचं उत्तर काढण्याची ट्रिक्स देखील मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतोय. प्रत्येक वेळेस रेषा मारून कोन मोजत असताना एखादा कोन जर आपल्याकडून राहिला तर आपलं उत्तर चुकू शकतं. म्हणून मुलांनो, या ठिकाणी एक ट्रिक्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, तुम्ही ती लक्षपूर्वक समजून घ्या. ट्रिक्सचा ट्रिक्स तुमच्या लक्षात आली तर तुम्ही सहजासहजी या प्रश्नाची उत्तरं काढू शकता. तर काय करायचं विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे फक्त आकृती कशी पाहिजे, या ठिकाणी एकच शिरोबिंदू पाहिजे आणि एक शिरोबिंदूमधून अशा रेषा गेलेल्या पाहिजेत. आणि मग अशा आकृतीची आकृतीमध्ये असणारे कोन मोजायचे असतील तर त्याची ट्रिक्स आहे. तर या ठिकाणी तयार झालेल्या प्रत्येक कोनाला नंबर द्यायचे. पहा, हा पहिला कोन, हा दुसरा कोन आणि हा तिसरा कोन. तर या ठिकाणी तीन कोन तयार झालेत, म्हणून आपण बेरीज करायची एक अधिक दोन अधिक तीन, या तिघांची बेरीज करायची. पहा, एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा, तर उत्तर आलेलं आहे सहा. म्हणजेच या ठिकाणी सहा कोन तयार झालेत आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी मध्ये मुलांना आपल्याला दिसत आहे. तर आलं लक्षात? तर अशा पद्धतीने ट्रिक्सचा वापर करून देखील मुलांनो आपण या ठिकाणी आलेल्या कोनांची संख्या किती आहे ती आपण मोजू शकतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नववा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत अनुजा बोर्डे, अक्षरा म्हस्के, अनन्या, मयूर सोनार, नवले, कार्तिकी भागवत खिल्लारे, त्यासोबत दिव्या, अदिती बहादुरे, अनन्या, स्पृहा, प्रणीत, त्यानंतर अक्षरा म्हस्के, गौरी, ओम या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेले आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्या तासिकांमध्ये अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने उदाहरणं कशी सोडवायची हे शिकत आहोत. त्यासोबत काही ट्रिक्स देखील आपण मुलांना अभ्यासत आहोत. तर या ट्रिक्स शिकवलेल्या पद्धती तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही आपला व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि त्यासोबत आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे की जेणेकरून या पुढील तासिका तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब देखील करायचं आहे. तसेच जे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत अजून, त्यांनी माझा स्क्रीनवर तुम्हाला हा जो नंबर दिसतोय या नंबरवर मला मुलांनी त्यांचं नाव, शाळा, तालुका, जिल्हा ही माहिती पाठवायची आहे. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल. त्यावर तुम्हाला वेळोवेळी आपल्या तासिकेच्या लिंक मिळत असतात आणि सर्व तासिका या ठिकाणी तुम्हाला करता येतील. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी परीक्षा आता आपली जवळ आली असल्यामुळे आपण महत्त्वाच्या भागाकडे आता या ठिकाणी जाणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न देखील मुलांना या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळं यापुढील सर्व तासिका सर्व विद्यार्थ्यांनी नियमित करायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पुढचा दहाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण पाहूया. आता पहा, <clears throat> या ठिकाणी हा प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीत किती कोन तयार झाले आहेत? पहा, या ठिकाणी हा जो ही जी आकृती दिसते मुलांनो, तर या आकृतीमध्ये दहावा प्रश्न आहे. तर या आकृतीत किती कोन तयार झालेत? चला मोजा. कोन म्हणजे कळतंय तुम्हाला. पहा, हा एक कोन, या ठिकाणी हा एक कोन तयार झाला, हा मोठा एक कोन, हा एक कोन आणि हा एक कोन, हे चार कोन तर तयार झालेत. परंतु या आकृतीमध्ये अजून दोन कोन लहान पण तयार झालेत. पहा कोणते, हा एक छोटा कोन तयार झाला, इकडचाही छोटा कोन तयार झाला, इकडचाही छोटा कोन तयार झाला, हाही छोटा कोन तयार झाला. अशी एकूण किती कोन तयार झालेत मुलांनो? चला या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल मुलांनो तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. आणि या दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल ते मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. तर पहा, या ठिकाणी जर या आकृतीत तयार झालेले कोन पाहिले तर किती भरतायत पहा, एक, हा मोठा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आठ कोन या ठिकाणी तयार झालेले आहेत. म्हणून दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी स्वाध्याय अकरावा या ठिकाणी मुलांनो समजून घेतलेला आहे आणि यातील सर्व प्रश्न देखील तुम्हाला समजलेले असतील. त्यासोबतच कालच्या तासिकेत या घटकावरील काही दोन नमुना प्रश्न होते, ते दोन नमुना प्रश्न देखील मुलांनो आता आपण पाहूया. तर पहा मुलांनो, कालच्या तासिकेत एक प्रश्न असा होता, या स्वाध्यायापूर्वी जो जे दोन नमुना प्रश्न दिले होते ते दोन नमुना प्रश्न मुलांना आपण पाहतोय की घड्याळात मध्यान्हपूर्व चार वाजले असता. आता मध्यान्हपूर्व चार म्हणजे दुपारच्या बारा वाजण्याच्या अगोदरचे जे चार वाजतात ते चार म्हणजेच पहाटेचे चार वाजलेत आणि कंसात आपल्याला या ठिकाणी दाखवले चार ए एम. तर त्याच्या मिनिट काटा व तास काटा यामध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार होईल? पहा मुलांनो, घड्याळ असं असतं, घड्याळामध्ये चार वाजलेले आहेत. तर चार वाजण्यासाठी इथं बारा असतील, इथं एक दोन तीन आणि चार इथं. तर तास काटा इथं चारवर आणि मिनिट काटा इथे बारावर. मग या ठिकाणी कोणता कोन तयार झाला? तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी विशाल कोन तयार होत आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. त्यानंतर अजून एक या घटकावरील दुसरा प्रश्न होता. पहा दुसरा प्रश्न या ठिकाणी लक्षात घ्या तुम्ही की विद्यार्थ्यांनो टेबल असतो आपल्या सर्वांच्या घरी, तर टेबलाचा पृष्ठभाग व त्याचे पाय यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन तयार झालेला असतो? पहा टेबल माहिती आहे तुम्हाला, आणि टेबलाचा पृष्ठभाग आणि त्याचे पाय याच्यामध्ये कोणता कोन तयार होतो? तर या ठिकाणी पहा काटकोन, लघुकोन, सरळ कोन का प्रविशाल कोन. पहा विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं ते विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. टेबलाचा पृष्ठभाग आणि त्याचे पाय यामध्ये मुलांनो काटकोन असतो. काटकोन असल्यामुळे तो टेबल सरळ उभा या ठिकाणी असतो. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन याचं उत्तर पर्याय नंबर ए काटकोन हे उत्तर येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी कोनाचे प्रकार आणि उपयोजन या घटकावर आधारित स्वाध्याय क्रमांक अकरा मुलांना अभ्यासलेला आहे. आता विद्यार्थ्यांनो या ठिकाणी महत्त्वाच्या काही सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर पहा या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील अकरावा घटक देखील मुलांनो या ठिकाणी आज आपण पाहिला. उद्या याच्यावरील काठिण्य पातळी, उच्च काठिण्य काठिण्य पातळीचे काही प्रश्न पाहू. त्यानंतर शेवटचा जो आलेख घटक आहे हा आलेख घटक मुलांनो आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर आपला जवाहर नवोदय परीक्षेचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी संपलेला असणार आहे. आणि त्यानंतर रोज मी तुम्हाला ऐंशी प्रश्न असणारी शंभर गुणाची एक पी डी एफ तुम्हाला सोडवण्यासाठी पाठवणार आहे. त्यासाठी मुलांनो पहिल्यापासूनचे सर्व घटक जे झाले ते सर्व घटकावरील उदाहरणं तुम्ही व्यवस्थित सोडून समजून घ्यायची आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो आज सायंकाळी साडेसहा वाजता आपण मानसिक क्षमता चाचणीचा दोन दोन हजार बावीसला ज्या आकृत्या येऊन गेल्या होत्या तर त्या आकृत्यांचं स्पष्टीकरण मुलांना आपण अभ्यासणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो रात्री आठ वाजताची जी भाषा विषयाची तासिका आहे तर बऱ्याच पालकांचं म्हणणं होतं की मुलांचे गुण भाषा विषयातील उतार्यामध्ये जायला लागले, भाषा विषयामध्ये चुका होत आहेत मुलांच्या, त्यामुळं भाषा विषयातील उतारे कशा पद्धतीने सोडवावे त्या संबंधीची भाषा विषयातील उतारे सोडवत असताना उतार्यात उत्तर कसे सोडवावे, उतारे सोडवण्याची योग्य पद्धत काय आणि उतारे नोंदवण्याची देखील योग्य पद्धत काय, या गोष्टींची माहिती मुलांना आपण आजच्या संध्याकाळी आठ वाजता जी भाषा विषयाची तासिका असणार आहे त्यामध्ये शिकून पाहणार आहोत. या ठिकाणी आपण नवीन उतारा शिकणार नाही, परंतु भाषा विषयाचा पेपर कशा पद्धतीने सोडवला पाहिजे की जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त गुण या भाषा विषयात येतील, त्या संबंधीची तासिका विद्यार्थ्यांना आपण रात्री आठ वाजता या ठिकाणी घेणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी आता परीक्षा जवळ आल्यामुळे सर्व तासिका नियमित वेळेवर करत अभ्यास चांगल्या पद्धतीने करायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. सायंकाळच्या तासिकेत परत भेटूया.